साताऱ्यात भाजपचा खासदार निवडून आणण्यासाठी आमदार शिवेंद्रसिंहराजेंनी कसली कंबर. एप्रिल रोजी होणाऱ्या मेळाव्यासाठी प्रमुख कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या दिल्या सूचना. साताऱ्यात महाविकास आघाडीची जागा भाजप पक्षाला मिळाल्यानं भाजपचा उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी सातारा जावळीचे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी कंबर कसली आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी आज सुरुची बंगल्यावर सातारा व जावळीतील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक बोलावून उमेदवार कोण जरी असला तरी आपल्याला भाजपचा उमेदवार म्हणूनच काम करायचं आहे, त्यामुळे आगामी काळात भाजपने जो उमेदवार देईल त्याला बहुमताने निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत, अशा सूचना शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी यावेळी बोलताना केल्या. एप्रिलला साताऱ्यातील लोकसभेच्या अनुषंगानं अजिंक्यतारा साखर कारखान्याच्या मंगल कार्यालयात भव्य कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी सातारा जावळीतील कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं, याबाबत सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावं, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.
महायुतीच्या माध्यमातून आठ एप्रिलला महायुतीचे म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावे प्रत्येक विधानसभा मतदारसंघात घ्यायचे असं परवा दिवशी जी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली त्यात ठरलं. प्रत्येक विधानसभेचे मेळावे घ्यायचे. उमेदवार ज्या वेळेला ठरेल, कारण उमेदवार ठरवणं ह्याला थोडा वेळ लागतो, जागा कुणाकडं काय या अनेक गोष्टी असतात. उमेदवार ठरेल त्यावेळेला ठरेल त्यावेळेला उमेदवाराच्या कामाला लागतील, पण त्याच्या आधी कुणी जरी उमेदवार असला तरी महायुतीचाच तो उमेदवार असणार आहे. त्यामुळं महायुतीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी वातावरण निर्मिती म्हणा, सगळ्यांना एकत्र बोलवणं आणि सुरुवात करणं हे या मेळाव्याच्या मागचं आहे. आणि आठ एप्रिलला सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अशा दोन्ही विधानसभा मतदारसंघांचा मेळावा अजिंक्यतारा कारखान्याच्या श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक भवनामध्ये ठेवला आहे. त्या निमित्तानं नियोजनाची आज बैठक होती आणि नक्कीच आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्यातला मोठ्या, छोट्यातले छोटे सगळे पूर्ण ताकदीनं महायुतीच्या उमेदवाराचा विजय करण्यासाठी पूर्ण ताकदीनं कामाला लागले.